नमस्कार, मी विठ्ठल बाडमुके, news24maharashtralive मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वसंतराव नाईक शिक्षण संस्था म्हणजेच व्हि.एन.नाईक शिक्षण संस्थेची येत्या 27 तारखेला पंचवार्षिक निवडणूक होतीये. 27 तारखेला मतदान पार पडत आहे. विशेष म्हणजे आपण बघतोय की या शिक्षण संस्था ही गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहे, मात्र यावर्षी काही आरोप केले जात आहेत या शिक्षण संस्थेवर की जो काही मागील काळामध्ये ज्या अनेक जे लोक होती त्यांनी जी शिक्षण संस्था उभी केली त्याच्यामध्ये त्यांचं मोलाचं सहकार्य होतं, अशा लोकांना किंवा त्यांच्या वंशजांना डावललं जात आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत चाडेगावचे रमेश नागरे आहेत, आद्य संस्थापक ते आहेत या शिक्षण संस्थेचे. सर, काय सांगाल, हा जो आरोप होतोय काय वाटतं एकंदरीत यामध्ये तुम्हाला?
याच्याबद्दल असं वाटतं की समजा आमच्या वडिलांसारखे आणि इतर 1920 सालापासून ही संस्था कार्यान्वित होण्यापर्यंत ह्याच्यात होते, त्यांना त्यांचं जे हे कार्य होतं त्यावेळेला यांनी संस्था स्थापन केली, नंतर रजिस्ट्रेशन केलं आणि त्या त्या काळात त्यांनी जे काही कार्य केलं म्हणजे स्वतःचं तन मन धन विकून आणि त्यांनी आणि इतर त्यांचे जे सहकारी होते त्यांची नावं लक्ष्मण बाबाजी धात्रक किंवा गणपत
बरोबर, सहकारी होते. हा, ती काही आपल्याकडे नावं आहेत, त्यामध्ये दामोदर सदाशिव डोंगरे, वसंत नारायण नाईक, लक्ष्मण बाबाजी धात्रक, पंढरीनाथ गोविंद नागरे, नारायण गणपत नाईक, गंगाधर रामजी पाटील आणि फक्कडराव लक्ष्मण आव्हाड या लोकांचा मोलाचा सहभाग होता.
ते डोंगरे, नागरे, हां, हे एवढे मोलाचा सहभाग आहे. आणि या लोकांनी फाउंडर संस्थापक असं म्हटलं तरी चालेल. त्यातही आमच्या वडिलांचा का सहभाग जास्त आहे, तर त्यावेळेला तिथली जमीन आम्हीच केली आणि नंतर ती शिक्षण संस्था उभी करताना सुद्धा वडिलांनी तिथं 2 इमारती बांधून दिल्या, त्या वसतिगृह म्हणून प्रकार ती आली. नंतर ते वसतिगृह चालवायला जे पैसा लागत होता काही, ते या बाजूला 12 खोल्या, त्या बाजूला 12, तर त्या वसतिगृहामध्ये मोठमोठे लोक राहायला यायचे, शिक्षणाला मात्र बाहेर जायचे. पण नंतर 1973 साली असं झालं की त्या यांना त्याची शिक्षण संस्था करायची ठरली डोंगरे विद्यार्थी वसतिगृहाचीच. आणि मग डोंगरे विद्यार्थी वसतिगृह आणि व्हि.एन.नाईक शिक्षण संस्था असे एकत्र करून 73 साली ते केलं. त्यावेळेला पहिलं हायस्कूल बांधण्यासाठी आमच्या वडिलांनी प्रयत्न केले आणि त्याचेच आमच्याकडे हे पण आहे की त्यावेळेचे शिक्षण मंत्री त्यावेळेचे यांच्याकडून ती परवानगी मिळवली आणि पहिली माध्यमिक शाळा सुरू केली.
असंच
म्हणजे त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षण संस्था उभी राहावी यासाठी कार्य केलं, मात्र आता कुठेतरी विश्वासात घेतलं जात नाही तुम्हाला.
यासाठी कार्यक्रम. आता काय झालं त्यानंतर दोन ज्या ह्या 87 साली वारले, पण त्याच्या आधी हे लोक त्यांना विश्वासात घेत नव्हते. या कारण असं झालं की जुन्या लोकांचे समजा काही हे असतील, आमच्या वडिलांनी जी ही शिक्षण संस्था जेव्हा डबघाईस आली होती त्यावेळेला अनुदान मिळत नव्हतं, त्यावेळेला स्वतःचे पैसे ठेव म्हणून दिले, इतरांसमवेत दिले. ते पैसेही तसे अद्याप 1960 सालानंतर अद्यापर्यंत त्यांच्याकडेच आहे. त्याची इतरांनी घेतले का नाही माहीत नाही, पण आम्ही त्याची मागणी करतोय की ते पैसे
तुमचं काय मत आहे त्यावर? जे पैसे काही जी अगोदर आर्थिक देणगी दिलेली होती त्यावर तुमचं काय मत आहे की त्या देणगीचा कसं पुढे?
त्याचा देणगीचा उपयोग त्यांनी त्यावेळेला ते ठेव म्हणून केला आणि त्याच्यातून त्यांनी हे खर्च केला. पण आमचं म्हणणं असं आहे, आम्ही ठेव म्हणून दिले होते, तुम्ही नंतर तुम्हाला ही चांगली परिस्थिती झाली आणि तुम्ही जर इतरांचे ठेव म्हणून रकमा परत केल्या तर आमच्यासारख्या ज्या राहिल्या माझ्या वडिलांच्या पंढरीनाथ गोविंद नागरेंच्या, त्या तुम्ही परत न करता शिष्यवृत्ती म्हणून एक हे डिक्लेअर करावं, एवढीच माझी इच्छा आहे. जे त्या 1960 सालचे 60,000 आज याच्यात 5,000 आज
बरोबर
40 वर्षांनी किती होतात, असा एक अर्थ.
असं
ही आर्थिक स्थिती म्हणजे हे सुद्धा साधं काम मी गेले 25 वर्ष मांडतोय, ते सुद्धा यांच्याकडून होत नाही. असंच झालं की ज्या आमच्या वडिलांनी आणि इतरांनी सुद्धा चांगलं काम केलं. इथे माननीय यशवंतराव चव्हाण, सुधाकरराव नाईक, नंतर यांच्यासारखे अनेक दिग्गज येऊन गेले, त्यांनी भेटी दिल्या वसंत, पण त्यांचे फोटो होते.
पण असंही म्हटलं जातंय की जे काही जे अगोदर जे संस्थापक लोक होती त्यांचे फोटो जे काही लावलेले होते तिथे संस्थेमध्ये ते देखील काढण्यात आलेले,
हां, हो, त्याच्याबद्दल असं मी त्याच्याचबद्दल पहिली मागणी मांडली होती. मी 2009ला अर्ज केला होता की संस्थेचा इतिहास तुम्ही हे करताय, ज्या लोकांनी त्यांचे कष्ट करून धन मन धन देऊन ती संस्था उभी केली आणि संस्था वाढीस लावायला हे केलं, त्यांचे फोटो लावलेले असताना तुम्ही काढून टाकले. वास्तवतः आपण घरीसुद्धा आपल्या पाल्यांचे फोटो ठेवतो, ही तर संस्था आहे आणि याच्यात त्यांनी त्यांचे फोटो ठेवणं आवश्यक होतं. पण तरी मी पुन्हा विनंती केली की बा कमीत कमी आमच्या वडिलांचे आणि इतर जेवढे संस्थापक आहेत जे ज्यांनी तर हे केलेलं आहे, औदार्य म्हणजे मदत केलेली आहे किंवा कार्य केलेलं आहे, त्यांचे फोटो कमीत कमी तुम्ही तिथे लावा.
जे लोक निगडीत होते तिथे.
माझं म्हणणं नाही की बा इतरांचे, पण ही साधी गोष्ट करण्यासाठी सुद्धा 2015ला ठराव होऊन सुद्धा तो महिना म्हणजे एखाद्या साधी ज्या सभासदांनी त्याचं आयुष्य तिथं घालवलं त्याच्या मुलांना वंशजांना हे एवढ्यासाठी सुद्धा भांडावं लागतं, हे अगदी दुर्दैव आहे. आणि प्रचलित जे सत्ताधारी आहेत ते हे पॅन
आणि गेल्या अनेक वर्षांपासून सभासद नोंदणी देखील झालेली नाही.
हां, आणि त्यानंतर त्यांच्या वारसांना सभासद नाही, पण ते पुढे सभासदच केले नाही त्यांनी 10-20 वर्ष. बरं, जे सभासद केले त्यांचे काही उपयोगच नाही आहे, म्हणजे ते त्यांना काही असा या संस्थेकडून फायदा पण नाही किंवा त्यांच्या मुलांचं
म्हणजे हा जो मुद्दा यांनी मांडलेला हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण आपण जर इतर संस्था जर बघितल्या तर इतर संस्थांमध्ये जी काही सभासद लोक असतात त्यांना फायदा होतो. म्हणजे जर एखादा व्यक्ती सभासद असेल त्या संस्थेचा तर त्याच्या मुलाला तिथे काही फायदा मिळतो, काही शिक्षणात म्हणा किंवा इतर आरोग्यात म्हणा.
फायदा मिळतो. हां,
मात्र इथे कोणत्या प्रकारचं
इथे कोणत्याही प्रकारचा फायदा नाही. उलट पक्षी त्याच्याकडे सभासद झाला एवढंच आहे, तो फक्त वार्षिक मिटिंगला आला तर आला एवढंच त्याच्याबद्दल. त्याची साधे राजकारण
नेमकं हे काय राजकारण काय शिस्त आहे आणि याच्यामुळे संस्थेवर कुठेतरी परिणाम होतोय, संस्था खाली येते असं वाटत नाही तुम्हाला?
वाटतं ना, समाजातील जे शिकलेले लोक आहेत ना, इंजिनियर, डॉक्टर, ते या संस्थेकडे एका कुचित दृष्टिकोनातून पाहतात. ते म्हणतात इथं राजकारण आहे, तुला आमच्यासारखं शिकलेल्यांचं काही काम, काही सभासद होऊन 84 साली म्हणजे या दर्जाचे इंजिनियर, डॉक्टर ते सुद्धा म्हणतात सभेलाही नको आणि तुमच्या यालाही नको यायला, इतकं राजकारण. कारण
नेमकं याच्या मागचं काय, कोण राजकारण मोठ्या प्रमाणात कधीपासून हे सुरू झालं जास्त राजकारण?
हे काय राजकारण एका ठराविक 77, 73 का 74 नाही 84ला एक समिती, काही लोकांनी संघर्ष समिती स्थापली आणि तिथून राजकारणाला उचललं आणि एक तर याचा विकास पाहायला गेला इमारतींचा, त्याच्यामुळे त्यांचं हे झालं. आणि ते लोक आता हे लोकांना म्हणजे होऊच देत नाही. पूर्वीच्या लोकांचा सर्व इतिहास पुसून झालं आणि हे नवीन लोक त्यातही राजकारण आणून समाजकारण काहीच करत नाही, फक्त दलबदलू पद्धतीने इकडून तिकडे, तिकडून इकडे, आणि त्यांचेच नातेवाईक हे झालेले आहे.
आता जो एक सातबाऱ्याचा जो उल्लेख केला जातोय त्या सातबाऱ्यावर नाव आहेत, नेमकं काय ते प्रकरण आहे?
सातबाराचं प्रकरण असं आहे की त्यावेळेला ते लोक ही जमीन दुसऱ्याची होती, ती जमीन त्यांच्या नावावर करून घेतली आपल्या समाजाची, तर त्यावेळेला हे ट्रस्टी नेमले गेले संस्थापक, आणि म्हणून त्यांना 7 लोकांना हे केलं, आपलं ट्रस्टी म्हणून नेमलं, संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यावेळेला नेमलं गेलं आणि म्हणून त्याचं ते आपलं ओनरशिप राहिली. परंतु यांनी त्या ओनरशिपचा फायदा करून यांनी यांचं कर्तव्य पार पाडलं या 7 लोकांनी, की बरेचसं त्यांचं तन मन, परंतु त्याचा हे लोकांचं काहीच हे नाही.
या लोकांचे सुद्धा फोटो होते.
म्हणजे आपण खरंच आपण बघतोय की व्हि.एन.नाईक ही शिक्षण संस्था अशीच उभी राहिलेली नाही, यामध्ये अनेक लोकांनी बलिदान दिलेलं आहे. विशेष म्हणजे वंजारी समाजाचा एक आशास्थान म्हणून व्हि.एन.नाईक शिक्षण संस्थेकडे बघितलं जातं.
हां,
मात्र जर शिक्षण संस्थेमध्ये असं राजकारण होत असेल आणि सर्वसामान्य नागरिकांना बाजूला ठेवलं जात असेल, संस्थेचा जर इतिहास पुसला जात असेल, तर तुमची पुढची भूमिका नेमकी काय असेल या संदर्भात?
आता इतिहासच पुसवायचं ठरलं, आपण आपल्या आईवडिलांचा इतिहास पुसतो का? ती संस्था जर मोठी केली त्यांनी, रोपटं लावलं त्यांनी, तर हे केलं, पण त्यांचंच तुम्ही हे करता आणि तुम्ही आत्ता दाखवताना आम्हीच सगळं केलं हे दाखवतात. आत्ताचे जे प्रचलित जे प्रस्थापित आहेत हे चुकीचं आहे. आता याला काही उपायच नाही. आता माझ्यासारखा मनुष्य मग याच्यात माझंच काही होत नाही, जी मागणी आहे ते त्याच्याकरता दुसरा आंदोलनाचा मार्ग.
तुम्ही आंदोलन करण्याच्या मार्गावर आहात.
हो, मी आता हे बघणार, चारही पॅनलला मी भेटलो, निवडणूक व्हायच्या अगोदरपासून भेटतोय की मला हे ते पता
आणि एक या मुद्द्यावर येतो मी की आर्थिक म्हणजे अर्थकारण या निवडणुकीत होतंय असा देखील एक आरोप होतोय, बाहेर आपण बघितलं तर चर्चा आहे. खरं यामध्ये एका शिक्षण संस्थेवर असं होणं योग्य आहे?
असं ऐकीव माहितीत नक्कीच खरं आहे, कारण सगळे लोक जनरल मुलाखतीत बोलतच नाही. आता आमच्याजवळ काही लोक असे आलेले आहेत माझ्याकडे स्वतःकडे, हे त्यांच्याकडून किती पैसे घेतले ते स्वतः सांगायचं, असे सुद्धा आहेत.
नाही, जर शिक्षण संस्थेकडे आपण खूप आशेने बघतो आणि तिथं खरं तर जी लोक शिकलेली आहेत, जी लोक चांगलं काम करू शकतात, अशाच लोकांना कुठेतरी निवडून दिलं गेलं पाहिजे. मात्र जर असं पैसे देऊन तुम्ही तिथं निवडून येत असाल तर ते योग्य नाही.
ते आणि योग्य नाही आणि ठराविक लोकच आहे. गेले 15 वर्ष झाले, मी 25 वर्ष, 5 पंचवार्षिकचे मी निवडणुका मी पाहिल्या, तेच तेच लोक आहे. फक्त इकडे अध्यक्ष झालं का दुसऱ्या पॅनलचा सेक्रेटरी, तिसऱ्या पॅनलमध्ये तुझ्या, म्हणजे 3 वर्ष सेक्रेटरी, 2 वर्ष उपाध्यक्ष, म्हणजे तेच पॅनल बदलतात फक्त, आणि इकडून तिकडे, तिकडून इकडे. सामान्य नागरिक, सामान्य सभासदांना किंवा नवीन सभासदांना जे शिकलेले आहेत, जे त्याच्यात काम करू इच्छितात, त्यांना हे वाव देतच नाही. हे
हा खरंच खूप मोठा आरोप आहे, कारण त्यांचं मत आहे की फक्त जे काही जे लोक अगोदरपासून आली आहेत तीच फक्त मागे पुढे होतात, त्यांनाच पदं जातात, मात्र सर्वसामान्य नागरिकाला किंवा सर्वसामान्य माणसाला या संस्थेमध्ये कुठेतरी येऊ दिलं जात नाही, त्यांना बाहेर ठेवलं जात आहे.
हां,
आणि जो रमेश नागरे या बाबांनी हा जो उल्लेख केलेला आहे की संस्थेचा जो इतिहास आहे ते पुसण्याचं काम केलं जात आहे, मात्र हे आम्ही करू देणार नाही.
त्यांना
त्यांनी उपोषणाचा देखील इशारा दिलेला आहे की आम्ही आंदोलन करू, उपोषण करू, मात्र संस्थेचा जो इतिहास आहे तो हा कायम टिकला पाहिजे, कारण जी येणारी आपली पिढी आहे या पिढीला कुठंतरी मार्ग मिळाला पाहिजे की आपल्या पूर्वजांनी संस्थेसाठी किती मेहनत घेतलेली आहे आणि हे खरंच खूप महत्वाचं आहे.
तिला मेहनत आहे. हां, आता आपण आज मुलाखत घेतली त्याबद्दल धन्यवाद. मी यावर्षीच्या पंचवार्षिक निवडणुकीत व्हि.एन.नाईक संस्थेच्या जे चारही पॅनल आहेत त्यांना सुयश इच्छितो आणि मतदारांना एक विनंती करतो की तुम्ही जागे व्हा आणि नीट सुज्ञ आणि काम करणाऱ्या संस्थेची प्रगती करणाऱ्या उमेदवारालाच मतं द्या. तो कोणत्याही पॅनलचा असो, त्याकडे लक्ष न देता तुमच्या सुबुद्धीला पटेल अशाच लोकांना मतं द्या. तसेच मी पण स्वतः हे करतो की बुवा जे कोणी निवडून येतील त्या पॅनलनी जनतेचे कामं, आमच्यासारख्यांचे म्हाताऱ्या लोकांचे कामं जे ज्यांनी ते आस्थेने करावे, अन्यथा मी मागे सांगितल्याप्रमाणे मलाही आंदोलनाचा विचार करावा लागेल, उपोषणाचं.
धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या या मुलाखतीसाठी इथे आलात. इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात नवीन पाहुण्यांसोबत. तोपर्यंत पाहत राहा news 24 Maharashtra live.
Thank you, आभारी आहे.